भारतीय मध्य रेल्वेचे जनरल मॅनेजर यांना रिपब्लिकन(आठवले) युवक आघाडीचे वतीने निवेदन. रेल्वे कोल्हापूर चाळ येथील गेट क्रमांक 1 खालून भुयारी मार्ग करण्यात यावा, युवक जिल्हाध्यक्ष माननीय श्वेत भैया कांबळे यांची मागणी. आज दिनांक 24 जानेवारी 2024 रोजी भारतीय मध्य रेल्वेचे GM general manager Miraj junction दौऱ्यावर होते. यावेळी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवलेचे युवक सांगली जिल्हाध्यक्ष माननीय श्वेत भैया कांबळे, IT सेलचे सांगली जिल्हाध्यक्ष माननीय योगेंद्र कांबळे, मिरज शहर अध्यक्ष माननीय अविनाश कांबळे, युवक मिरज शहर अध्यक्ष माननीय विक्रांत वाघमारे व RPI Athawale Miraj शहर शिष्टमंडळाने रेल्वे जनरल मॅनेजर यांची भेट घेऊन रेल्वे कोल्हापूर चाळ येथील समस्यांबाबतचं निवेदन दिलं. निवेदनामध्ये रेल्वे कोल्हापूर चाळ ही वसाहत गेली 80 ते 90 वर्षापासून अस्तित्वात असलेली झोपडपट्टी आहे. तर येथील रेल्वे गेट क्रमांक 1 हे मागील वर्षापासून मध्य रेल्वे मिरज विभागाच्या वतीने कायमस्वरूपी बंद करण्यात आलं. यामुळे येथील रहिवासी जनतेला रहदारी ये जा करण्यासाठी खूप त्रास होतोय. शाळेसाठी जाणारी मुले तसेच इतर कामांकरिता ये जा करणाऱ्या रहिवासी जनतेस गावाला वळसा घालून ये जा करावी लागतीये. तरी रेल्वे विभागाने या समस्येकडे गांभीर्याने लक्ष देऊन गेट क्रमांक 1 येथे भुयारी वाहतूक मार्ग तयार करून सहकार्य करावं. तसेच मिरज रेल्वे जंक्शन समोर शॉपिंग मॉलचे अर्धवट बांधकाम काही कारणामुळे थांबलं असून सदर जागेवर सुशिक्षित बेरोजगार मुलांना शॉपिंग गाळे कमी दरामध्ये उपलब्ध करून देऊन स्वयंरोजगाराची संधी उपलब्ध करून देण्यात यावी. या विषयांचं निवेदन आज भारतीय मध्य रेल्वेचे जनरल मॅनेजर यांना देण्यात आलं. यावेळी रेल्वे विभागाचे वरिष्ठ अधिकारी, कर्मचारी व सामाजिक राजकीय संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते.